Audio Jungle.
परभणीत आंबेडकरी जनतेचा रास्ता रोको. सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणी पोलीस प्रशासनाकडून फसवणूक झाल्याचा आरोप. सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांच्या मारहाणी झाल्याचे स्पष्ट असताना देखील FIR मध्ये अज्ञातांविरुद्ध गुन्हा दाखल करून पोलीस प्रशासनाने आंबेडकरी जनतेची फसवणूक केली आहे. पोलीस प्रशासनाच्या निषेधार्थ शुक्रवारी 8 ऑगस्ट रोजी रास्ता रोको आंदोलन मोठ्या प्रमाणात करण्यात आले. यावेळी आंदोलनकर्त्यांना नवा मोंढा पोलिसांनी ताब्यात घेतले. सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार नवा मोंढा पोलीस ठाण्यात अज्ञाताविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे. वास्तविक पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांच्या मारहाणीतच सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला असून दोषी पोलिसांवर गुन्हा दाखल झाला नाही. न्यायदंडाधिकारी यांनी सादर केलेल्या अहवालात 71 पोलिसांना नोटीस देण्यात आले आहे. शिवाय नवा मोंढा पोलीस ठाण्यात CCTV footage उपलब्ध आहे. तरीही परभणी पोलीस प्रशासन दोषी पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना वाचविण्यासाठी काम करून आंबेडकरी जनतेची फसवणूक करत आहे. पोलिसांच्या या भूमिकेच्या निषेधार्थ 8 ऑगस्ट रोजी सकाळी छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात आंदोलनस्थळी कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली. यानंतर मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयाकडे वळत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या परिसरात रास्ता आंदोलन करण्यात आले. मात्र पोलिसांनी लागलीच आंदोलन कर्त्यांना ताब्यात घेतले. या आंदोलनात लॉंग मार्चे आशिष वाकुडे, रवी सोनकांबळे, सिद्धार्थ भराडे, महेंद्र गाडेकर, बाबूराव केळकर आदींसह महिला पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. रास्ता रोकोच्या पार्श्वभूमीवर परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.